नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 16 डिसेंबर 2025. आजचा जो पॉडकास्ट आहे त्याला व्हिडिओग्राफर सतीश आहेत. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. 54 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी 16 डिसेंबर 1971 रोजी भारतीय फौजांनी Bangladesh च्या युद्धामध्ये, Pakistan बरोबरचं जे 71चं युद्ध होतं, Bangladesh मध्ये निर्णायक विजय मिळवला आणि Pakistan चे तिथले जे प्रमुख होते लेफ्टनंट जनरल नियाझी, जे नात्याने इम्रान खान नियाझीचे दूरचे काका लागतात बरं का. इम्रान खान त्यामुळेच नियाझी हे आडनाव लावत नाही, कारण या लेफ्टनंट जनरल नियाझींनी शरणागतीवरती सह्या केल्या होत्या. तो प्रसिद्ध फोटोग्राफ आपण बघितलाच असेल. तर हा दिवस त्यामुळे फार महत्वाचा होता. 93,000 पाकिस्तानी पळपुट्या सैनिकांनी भारतीय सैन्यापुढे हत्यारं ठेवली होती. त्यांना शेवटी सगळ्यांना कैद करून भारतात आणण्यात आलं. फुकट 3 वर्ष जेवायला घालण्यात आलं आणि नंतर ते परत गेले आणि त्यांना Pakistan सरकारने सांगितलं की तुम्हाला काय येतं लढाईमध्ये, तर निशस्त्र नागरिक, त्यांच्या स्त्रिया आणि मुलं यांच्यावरती अत्याचार छान तुम्ही करता. समोर सशस्त्र सैनिक किंवा मुक्तीवाहिनीची लोकं आली की तुम्हाला काही झेपत नाही आणि तुम्ही पळता, तेव्हा तुम्हाला झेपेल असंच काम आम्ही देतोय. आणि त्यांना बलुचिस्तानवरती सोडण्यात आलं आणि बलुचिस्तानमध्ये त्यांनी तेच केलं. बंगाली नागरिकांवरती जे अत्याचार केले तसेच भयानक अत्याचार त्या 93,000 नालायकांनी बलुचिस्तानमध्ये केले. खरं म्हणजे हा Vijay Diwas भारतीय राजकारण्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा दिवस होता आणि याचं नाव विक्टरी डे किंवा Vijay Diwas असंच म्हटलं जातं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज या विजय दिवसाच्या भारतीय सैनिकांना आणि भारतीय नागरिकांना शुभेच्छा दिल्या, पण त्या शुभेच्छांमध्ये Bangladesh चा उल्लेख सुद्धा केलेला नाही. हे फार महत्वाचं आहे. त्याचं कारण असं झालंय की गेल्या 5 ऑगस्टला Bangladesh च्या शेख हसीना वाजेद यांना तिथल्या लोकांनी हाकलून दिलं, त्या पळून भारताच्या आश्रयाला आल्या. त्यानंतर Bangladesh आणि भारताचे पूर्वीचे संबंध आता तसे राहिलेले नाहीत. मग मी बघितलं की Bangladesh ने आज काय केलं, कारण Vijay Diwas हा त्यांचाही आहे ना त्या अर्थाने, तर त्यांनी Vijay Diwas साजरा केला ढाक्याला. त्यांनी काहीतरी 54 लोकांनी पॅराशूटमधनं उड्या घेतल्या आणि Bangladesh चा झेंडा सगळीकडे फडकवला आणि त्यांच्या दृष्टीने ते वर्ल्ड रेकॉर्ड आहे असं ते म्हणतात. तेवढं सगळं केलं. कुठेही भारताला धन्यवाद नाही, भारताचा उल्लेख सुद्धा नाही. जणू काही यांनीच Pakistan च्या रोकडातनं विजय मिळवला. खरं म्हणजे Pakistan पासून विजय मिळवला हे सुद्धा त्यांनी सांगितलं नाही, कारण त्यांचे सध्याचे जे चीफ ॲडवायझर म्हणवणारं जे बाहुलं बसलंय मोहम्मद युनुस, ते मुळात अमेरिका आणि Pakistan चंच बाहुलं आहे. त्यामुळे Pakistan विरुद्ध युद्ध झालं हे सुद्धा त्यांच्या तोंडून निघालं नाही. तिथे भारताचे उपकार स्मरण्याची तर गोष्टच निघाली, ते करणारच नाहीत ते.
आता कसं झालंय बघा, म्हणजे आता 65चं युद्ध जेव्हा भारताने जिंकलं तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं होतं की मी 6 सोनेरी पाने हे पुस्तक लिहिलं होतं, त्याचं 7वं सोनेरी पान म्हणजे भारताने Pakistan विरुद्ध जिंकलेलं युद्ध 1965 सालचं. परंतु आपल्याला माहिती आहे त्या युद्धानंतर पुढे दुर्दैवाने पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचा संशयास्पदरित्या ताशकंद इथे गेले असताना मृत्यू आला आणि त्यापासून धडा घेऊन इंदिरा गांधींनी Bangladesh च्या समोपचाराची बोलणी सिमल्यामध्ये केली. Pakistan मध्ये तर नाहीच नाही, पण रशिया अमेरिका कुठेही त्या गेल्या नाहीत, भारतातच केली, कारण त्यांना असं मरण्याची भीती होती. मेल्याच असते असं नाही, पण एक सांगतो तुम्हाला. तर त्यानंतर 3 वर्ष सगळ्या गोष्टी ठीक चालल्या. शेख मुजीबुर रहमान यांचं सरकार आलं, ते भारत मित्रच होते, कारण भारताच्या कृपेनेच ते त्या Bangladesh च्या अध्यक्षपदा पंतप्रधान पदापर्यंत पोचले होते. परंतु 3 वर्षानंतर भारताच्या तेव्हाची जी गुप्तचर यंत्रणा होती, research and analysis wing raw, त्यांचं बहुतेक सावधपण थोडं कमी झालं असावं. त्यामुळे Bangladesh मध्ये बांगलादेशी सैन्याने एक उठाव केला आणि शेख मुजीबुर यांच्या संपूर्ण कुटुंबासह त्यांची हत्या केली. सुदैवाने त्यांची मुलगी शेख हसीना जी तेव्हा अतिशय वयाने लहान होती, तेव्हा ती शिक्षणाकरता बाहेरगावी भारतातच मला वाटतं गेलेली होती, त्यामुळे ती बचावली. आणि पुढे मग तिने राजकारणात प्रवेश घेतला आणि आपल्या वडिलांच्या मृत्यूचा सूड घेतला. पुढे तिने पंतप्रधान पदापर्यंत मजल मारली, हे आपल्याला सगळं माहिती. त्या जोपर्यंत शेख हसीना वाजेद जोपर्यंत पंतप्रधान होत्या तोपर्यंत आपलं आणि Bangladesh चे संबंध अतिशय चांगले होते. त्यामुळे पूर्व सीमेवरती तरी भारताला कुठल्याही तऱ्हेचा त्रास नव्हता. म्हणजे इतकं की Bangladesh मध्ये लपून जे चकमा आणि इतर आदिवासी होते त्यांच्या तिथे लपून जे ब्रह्मदेशातनं दहशतवादी यायचे, त्याला Bangladesh आतल्याही काही दहशतवाद्यांची पोच होती, त्यांचे तळ उद्ध्वस्त करायला सुद्धा शेख हसीना यांनी भारताला नकार दिला नाही आणि भारताला मदतच केली. त्यामुळे त्या भारत मित्र खचितच होत्या. त्यांच्या वडिलांना राज्यावरती भारतानेच बसवलं होतं, पुढेही त्यांना भारताच्या मित्रेचा खूप फायदा झाला होता वगैरे वगैरे. परंतु आता परिस्थिती अशी आहे की त्यांना तिथनं पळून यायला लागलं. तिथला जो त्यांचाच नातेवाईक आहे, त्यांचा चुलत चुलत भाऊ कोणीतरी आहे, जो वकार युनुस म्हणून त्यांचा वकार आहे सैन्याधिपती, त्यांनीच त्यांना सुरक्षितपणे सांगितलं की तुम्ही ताबडतोब अर्ध्या तासात तिथनं निघून जा, तरच तुमचा जीव वाचेल, नाही तर मी काही त्याची गॅरंटी घेत नाही. आणि त्यांना पळून यायला लागलं. ते अजून भारतातच आहे. आणि Bangladesh ची लोक कालच्या दिवशी सुद्धा त्यांनी पुनरुच्चार केला की भारत अजून त्यांना आमच्या ताब्यात देत नाही. बरं, Bangladesh च्या लुटीपुटीच्या कोर्टाने त्यांना मृत्यूदंडच दिलेला आहे, त्यामुळे ताब्यात गेलं की त्यांना ते मारूनच टाकणार आहेत. त्यामुळे भारत काही त्यांना ताब्यात देणार नाही. आता आपल्या इथले काही गणंग संपादक आहेत मराठी वृत्तपत्रांचे, ज्यांनी संपादकीय लिहिलं होतं की भारताने आपलं त्यांना Bangladesh च्या ताब्यात देऊन टाकावं, आंतरराष्ट्रीय करार आहे अमुक तमुक. पण त्यांची संपादकांची बुद्धी त्यांच्या गुडघ्याएवढी, त्यामुळे ते तसं बोलले, त्याच्याकडे आपण कोणी लक्ष देण्याचं कारण नाही. परंतु शेख हसीना वाजेद यांना मृत्युमुखी देण्याचं काहीच कारण नाही. उद्या जेव्हा Bangladesh आत निवडणुका होतील, कारण निवडणुका अजून घ्यायची सुद्धा हिंमत मोहम्मद युनुसची नाही आहे, कारण शेख हसीनांचा जो आवामी लीग पक्ष आहे त्याला त्यांनी बेकायदाच करून टाकलंय. जसं इम्रान खानच्या पक्षाला Pakistan मध्ये बेकायदा केलं आणि तरी सुद्धा त्याचेच सर्वात जास्ती खासदार अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत, असाच प्रकार Bangladesh आत सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे सध्याचं सरकार घाबरलेलं आहे, ते निवडणुका घेतच नाही. मोहम्मद युनुस दरवेळेला नवीन तारखा देतो आणि पळवाट काढतो, असला प्रकार तिथे चालू आहे. तर अशा वेळेला शेख हसीनांसारखा महत्वाचा मोहरा भारत Bangladesh च्या ताब्यात देईल किंवा भारताने Bangladesh च्या ताब्यात द्यावा अशी मूर्खासारखी बडबड फक्त आपले संपादकच करू शकतात. असू दे. तर या आठव्या सोनेरी पानाचं जे भारताने निर्णायक विजय मिळवला आणि 93,000 युद्धकैदी दोन छोट्या राष्ट्र, छोट्या म्हणजे जागतिक युद्ध नसलेल्या युद्धामध्ये ही खूप मोठी युद्धकैद्यांची संख्या होते. याचा अर्थ की म्हणजे क्रिकेटच्या भाषेत बोलायचं तर Pakistan ला इनिंग डिफीटनी आपण मारलेलं होतं, की Pakistan ला काही करताच आलेलं नव्हतं आणि तेव्हा Pakistan लाच मारलं होतं, कारण Bangladesh तेव्हा नव्हताच. ते पूर्व Pakistan आत जाऊन टिक्का खानच्या सैनिकी नेतृत्वाखाली आणि जनरल नियाजींच्या प्रत्यक्ष नेतृत्वाखाली हे सैनिक लढण्याचं ढोंग केलं होतं. या सैनिकांनी फक्त बांगलादेशी नागरिकांवरती अत्याचारच केले होते. अगोदर Bangladesh आतल्या हिंदूंवर अत्याचार केले होते आणि नंतर तिथल्या मुस्लिमांवरही तितकेच अत्याचार केले होते. परंतु आत्ताच्या Bangladesh मध्ये आपण जर पाहिलं तर त्यांना मुळी याची स्मृतीच राहिलेली नाही की आपल्याला भारताने सोडवलं. इथे आपल्याला लक्षात घ्यायला लागतं की ही लोकं जी आहेत ही अजिबात विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही. आपण त्यांना सोडवलं इतकंच नव्हे, मला आठवतं मी तेव्हा शाळेमध्ये होतो, शाळेमध्येच होतो, नुकतंच मॅट्रिक पास केलं होतं. तर तेव्हा पोस्टाच्या तिकिटामध्ये 5 पैशाचं एक्स्ट्रा तिकीट लावून त्याला रेफ्युजी रिलीफ फंड म्हणजे शरणार्थी सहायता निधी अशा नावाचं एक लेबल देऊन, कारण तेव्हा पोस्टच होतं, ईमेल वगैरे नव्हती, तर आम्ही प्रत्येक जण 5 पैशाचा भुर्दंड द्यायचो. आणि इतर गोष्टी, महागाई वाढली होती भारतात, ती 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 एवढी ती सगळी लोकं तिथनं 30 आणि 40 लाख लोक निर्वासित म्हणून जी आपल्याकडे आली, असं म्हणतात की 1 कोटीपर्यंत निर्वासित तेव्हा भारतात आले होते, त्या सगळ्यांना जेवायला घालायची जबाबदारी भारताचीच होती आणि ती कमी पडली म्हणून हे 93,000 युद्धकैदी आपण जेवायला घातले. त्यावेळेला Bangladesh च्या लोकांनी आपल्याला सरळ सांगितलं होतं की या युद्धकैदी जे तुम्ही पकडले, या पाकिस्तानी सैनिकांनी आमच्या आया बहिणींवरती अत्याचार केले, हे आमचे गुन्हेगार आहेत, यास्तव तुम्ही त्यांना Pakistan ला देऊ नका, तुम्ही घेऊन जाऊ नका, आमच्याकडे सोपवा, आम्ही यांचं काय ते बघून घेऊ. आणि तो अगदी योग्य सल्ला होता. इंदिरा गांधींनी तेव्हा तो सल्ला ऐकायला पाहिजे होता की यांना Bangladesh च्या हवाली करायचं, शेख मुजीब यांचं सरकार आलेलंच होतं आणि सरकारने त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावली असती, कत्तलीच केल्या असत्या. कारण साधारण त्या धर्मामध्ये कत्तल करण्याचं पुण्यकर्म ते सदैव करत असतात, दुसऱ्यांची करतात, स्वतःच्या लोकांची करतात आणि चालूच असते कत्तल. तर त्यांची कत्तल झाली असती तर बलूच लोक वाचले असते. हो, बलुचिस्तानच्या एक नेत्या मला भेटल्या होत्या, तेव्हा त्यांनी मला हा विषय सांगितला होता की तुम्ही ते सैनिक 3 वर्षानंतर भुट्टोशी जेव्हा सिमला करार केला तेव्हा सोडून दिले आणि आमच्यावरती संक्रांत आली त्या सैनिकांची. त्यांना तुम्ही भारतातच संपवून टाकायचं किंवा बांगलादेशी लोकांनाच देऊन त्यांना संपवून टाकलं असतं तर बरं झालं असतं. नयला कादरी म्हणून त्या ज्या बलूच नेत्या आहेत त्यांच्याशी माझा या विषयावरती चर्चा झाली होती एक 6 वर्षापूर्वी, तेव्हा त्यांनी मला हे स्वतः सांगितलं होतं. तर असा आताचाही निर्णय तेव्हा झाला होता की या लोकांना आणायचं, त्यांना जेवायला खायला घालायचं आणि नंतर त्यांना सन्मानाने सोडून द्यायचं. सन्मानाने म्हणजे काय, सन्मानच झाला ना तो एका अर्थाने, की जिवंत परत आले. कधी कधी विचार पडतो की नियाझी यांना Pakistan ने एक पदकच द्यायला पाहिजे होतं. तसं मुनीर परवाची सिंदूर लढाईमध्ये हाग्यामार खाल्ल्यानंतर सुद्धा त्याला फील्ड मार्शल केला होता की नाही, केलेलाच आहे, म्हणजे त्यांच्याकडे ती पद्धतच असते. तसं त्या नियाजीला सुद्धा एक पदक द्यायला पाहिजे होतं की 93,000 सैनिकांचे जीव त्यांनी वाचवले आणि पुन्हा 3 वर्ष त्यांना फुकट खायला सुद्धा Pakistan ला तो सुद्धा खर्च लागला नाही. आणि मग ते असे भयंकर सुडानी प्रक्षोभक झालेले सैनिक त्यांना बलुचिस्तानवर सोडता आले. तर हे केवढं मोठं कामगिरी केली नियाजीनी. कारण उद्या जर ती भारताने त्यांना युद्धकैदी स्वीकारलं नसतं तर Bangladesh आंनी त्यांची चटणीच केली असती. पण असू दे, तेव्हाची गोष्ट ती वेगळी. पण आज परिस्थिती काय आहे, तर आज Bangladesh काही आपला हा मित्र राहिलेला नाही. शेख हसीना असेपर्यंत Bangladesh मित्र होता, पण त्या दुसऱ्या खालिदा जिया होत्या किंवा जियाउर रहमान म्हणून त्यांचा जो लष्करी हुकुमशाह होता, त्या खालिदाचाच नवरा तो. तर या सगळ्या लोकांच्या राजवटीमध्ये Bangladesh भारताचा मित्र राहिलेला नव्हता. त्यांना जेवायला खायला घातलं, त्यांना संरक्षण केलं, त्यांचे सगळे जे शरणार्थी होते ते आपण इथे फुकट पोचले आणि परत पाठवले. त्यातले बरेचसे परत गेलेच नाहीत आणि अजून सुद्धा तिथं त्यांचा ओघ चालूच आहे. ते येतात, रोहिंगे येतात, कोण कोण येतात, मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आपले हातपाय पसरलेले आहेत. तेव्हा भारत ही एक धर्मशाळा करण्याचं जे पातक काँग्रेस पक्षाने त्यावेळेला केलं, त्यावेळी त्याचे आपण सगळी फळं अजून सुद्धा भोगतो आहोत आणि अजूनही भरपूर प्रमाणात हे बांगलादेशी नागरिक इथे आहेत. असं असताना आणि Bangladesh ची इतकी बिकट परिस्थिती असताना Bangladesh भारताच्या विरुद्ध कसा उभं राहू शकला, त्याला कोणी मदत केली? तर अमेरिकेत जो ट्रम्प नावाचा एक प्राणी बसलेला आहे, ज्याच्याबद्दल कोणालाच भरोसा देता येत नाही, त्या ट्रम्प आणि अमेरिकेचं जे डीप स्टेट ज्याला म्हटलं जातं, की अमेरिकेतलं जे हत्यारं बनवण्याचे कारखाने आहेत आणि त्यांच्याकडे पैशाची जी मोठी लॉबी आहे, त्या सगळ्यांनी Bangladesh आत असंतोष निर्माण करायचं ठरवलं होतं. अमेरिकेला सेंट मार्टिन बेटं म्हणून Bangladesh च्या आग्नेयेला जी बेटं आहेत, आग्नेयेला नाही, Bangladesh च्या नैऋत्येला जी बेटं आहेत त्या बेटांचा ताबा हवा होता. तो ताबा मागायला डोनाल्ड लू नावाचा अमेरिकन एक सिव्हिल सर्वंट आहे, म्हणजे CIAचाच तो अधिकारी आहे, तो शेख हसीनाकडे आला आणि तिला सांगितलं आम्हाला तो ताबा द्या. <coughs> शेख हसीनाने सांगितलं देणार नाही, म्हणून तिची राजवट उलथून पाडण्याचं सत्कार्य ट्रम्प यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांना विचारल्याशिवाय सुद्धा झालं असेल, अमेरिकेने केलं. आणि आज काय परिस्थिती आहे? आज Bangladesh भिकारी अवस्थेत पोहोचलेला आहे. शेख हसीनांच्या काळात Bangladesh ने हे तयार केले कपडे, तयार कपड्याचं मोठं मॅन्युफॅक्चर Bangladesh आत केलं आणि Bangladesh ची आर्थिक उन्नती केली. आणि आज परिस्थिती अशी आहे की पुन्हा भीक मागायला कटोरा घेऊन सगळे उभे आहेत. भारताच्या मदतीचा उल्लेखही करायचा नाही. ते आपल्याच वजनाने मोडून पडतील याला खात्री नाही, पण आपल्याला पूर्वेकडे एक डोकेदुखी निर्माण झाली ती खरीच आहे ना. तेव्हा विजय दिवसाचा जरी आपण खूप मोठा उत्सव केला तरी एक भान ठेवलं पाहिजे की कायम सावधपण, रामदासांच्या वचनामध्ये आहे, पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते सावधपण. परमेश्वरावरती श्रद्धा ठेवा पण सावधपण सोडू नका, कारण सावधपण नसलं तर तुम्ही जे काही करता त्याच्यामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं आणि तुम्ही कमवलेलं सुद्धा जाण्याची भीती निर्माण होते. आणि तसं Bangladesh च्या बाबतीत निश्चितच झालेलं आहे. बघूया काय होतं ते. Bangladesh आत निवडणुका झाल्या तर पुन्हा अवामी लीग राज्यावर येण्याची शक्यता आहे. तसं झालं आणि त्या वकार युनुसला जर सद्बुद्धी सुचली तर त्यांनी त्या मोहम्मद युनुसला हाकलून येतं, वकार-उज-जमान, वकार युनुस नाही, वकार युनुस कोणीतरी खेळाडू होता, वकार-उज-जमानला जर सद्बुद्धी सुचली तर तो या मोहम्मद युनुसला हाकलून देईल आणि Bangladesh आंमध्ये तिथल्या लोकांनी मतं दिलेलं सरकार पुन्हा जर येऊ शकलं तर भारत पुन्हा Bangladesh चा मित्र होऊ शकतो. आपण त्या दिवसाची वाट बघूया. परंतु हे सगळं बोलत असताना आपल्या सैनिकांनी जी दैदिप्यमान कामगिरी केली होती त्याबद्दल आपल्या सैन्याचं अभिनंदन करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य ठरतं. Bangladesh मानो न मानो, भारताने Pakistan चं तेव्हा खांडोळी केली ही गोष्ट तर खरीच आहे. आणि त्यावेळेला आणखीन एक आपण काम केलं होतं जे बऱ्याच लोकांना माहीत नसतं की गिलगिट बाल्टिस्तानचा एक तुर्तुक नावाचा जो भाग होता तो आपण तेव्हा ताब्यात घेतला होता आणि तो काही आपण सिमला समझोत्यानंतर Pakistan ला परत दिलेला नाही. तुर्तुक हे अजूनही भारतातच आहे, फार उत्तरेला आहे, पण त्या तुर्तुकच्या रूपाने आपण गिलगिट बाल्टिस्तानात आपली एक खुंटी गाडून ठेवलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. बघूया भविष्यात काय होतं ते. Bangladesh ने सेलिब्रेशन केलं त्याच्यात भारताला अजिबात सांगितलेलं नाहीये. भारताने सेलिब्रेशन केलं त्यात फक्त सैन्याचं अभिनंदन केलेलं आहे आणि Bangladesh चा अनुल्लेख पूर्णपणे केलेला आहे. आणि याच्यानंतर राजकारण कुठलं वळण घेतं ते आपण बघतच राहणार आहोत. बघूया पुढे काय काय होतं ते. आता तरी Bangladeshi आणि रोहिंग्या यांच्यावरती भारत सरकारने भरपूर मोठी कारवाई सुरू केलेली आहे. हजारो रोहिंगे पळून चाललेत, Bangladeshi पळून चाललेत अशा बातम्या आहेत. त्या लवकरात लवकर त्या सगळ्यांचं उच्चाटन होवो आणि भारत पूर्वीसारखा सुजलाम सफलाम होवो ही शुभेच्छा आणि ही आशा मनात ठेवून मी हा छोटासा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्र आणि परिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्सचा ओघ सतत येऊ दे. आपल्या उत्तम उत्तम कमेंट्स येतच असतात, अजून त्यांना उत्तर देण्याकरता आमच्याकडे तेवढा वेळ सापडत नाही बऱ्याच वेळेला, पण उत्तर देण्याचा मनात विचार आहे. त्यातल्या निवडक कमेंट्सना आम्ही उत्तर नक्कीच देणार आहोत. असू दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.